पक्ष नेतृत्वानं जबाबदारी पाळली नसल्यानं भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत असल्याचा बाबरी मुंडेंनी सांगितलं. तर अजित दादा देतील ती जबाबदारी सक्षमपणे पार पाडणार असंही ते म्हणाले. कार्यकर्त्यांनी बॅनर लावल्यानं धनंजय मुंडेंचा फोटो नाही असंही त्यांनी म्हटलं. त्यांच्यासोबत अधिकची बातचीत सुद्धा करण्यात आलेली आहे, माहिती सुद्धा घेण्यात आलेली आहे आणि बातचीत केली आमचे प्रतिनिधी Yogesh Kashid यांनी.
तुमचा पक्ष प्रवेश होतो, कारण अनेक काळ तुम्ही भाजपमध्ये काम केलेलं आहे किंवा ताईंसोबत असेल किंवा मुंडे साहेबांसोबत तुम्ही राजकीय घडामोडीमध्ये काम केलेलं आहे, मात्र का तुम्हाला पक्ष सोडावा लागतोय किंवा पहिली प्रतिक्रिया काय असणार यावर?
मी येणाऱ्या <clears throat> 7 August रोजी गुरुवार रोजी संध्याकाळी 5 वाजता या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा अजितदादा पवारसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. खूप निवडणुका अशा झाल्या की फक्त त्या निवडणुकीत आपण त्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी स्वतः काम करायचं, कुणीही पक्षाने नेत्याने उमेदवार दिल्यावर. पण ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या निवडणुका यायच्या त्यावेळेस मात्र ती भूमिका नेत्यांची किंवा पक्षाची नसायची. एखाद्याने कोणी कोणी एखाद्या वेळेस बरेच बॅनर बघितले मी की त्या बॅनरवर बाकीतले म्हणजे अदर पक्षातल्या नेत्याचाही फोटो असतात. म्हणजे शेवटी ज्याचा त्याचा तो स्वतःचा अधिकार आहे. आणि मी एक प्रकाशदादाचा कार्यकर्ता म्हणून दादा जो आदेश आणि ज्यांना कोणाला निमंत्रित करतील आणि जे काय आम्हाला कार्यक्रम पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आम्ही ह्या कार्यक्रमाची तयारी केलेली आहे.
Saam TV साठी Yogesh Kashid, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.